THE बहुजन आवाज। नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. भोई समाज बांधवाची दारव्हा नगर परिषदेवर धडक, विविध मागण्याचे दिले निवेदन. सविस्तर बातमी अशी की आठवडी बाजार दारव्हा येथे मागील काही दिवसापासून ग्रामीण भागातून आलेल्या मच्छीमार बांधवास मच्छी विक्रीसाठी स्थानिक मच्छी विक्री व्यावसायिकाकडून मच्छी विक्रीसाठी मनाई केली जात होती आणि त्यांना धमक्यासुद्धा दिल्या जात होत्या. या सर्व बाबींना कंटाळून तालुक्यातील भोई समाज बांधवांनी आज दिनांक 5 ऑगस्ट 2025 रोजी मुख्याधिकारी नगर परिषद दारव्हा यांना निवेदन दिले व मच्छीमार बांधवांना मच्छी विक्रीसाठी स्वतंत्र बाजारपेठेची व्यवस्था करून द्यावी अशी मागणी केली. यावेळी तालुक्यातील समस्त मच्छी विक्री करणारे भोई समाज बांधव उपस्थित होते. आमच्या पुढील बातमीच्या अपडेटसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.
मी संतोष उत्तमराव सोनवणे, पिंपरी. बऱ्याच दिवसापासून आमच्या भोई समाजावर मच्छी मार्केटमध्ये इतर लोकांकडून अन्याय होत होता. बऱ्याच दिवसापासून आमच्या समाजाने अन्याय सहन केला, परंतु रविवार दिवशी मारामारीपर्यंत पोहोचलं प्रकरण. त्यामुळे आम्ही मुख्य अधिकारी साहेब दारव्हा यांच्याकडे निवेदन देण्याकरता आलो होतो आणि एकजुटीने आमचा भोई समाज इथे येऊन निवेदन देण्यात आलं. तसंच स्वतंत्र मच्छी मार्केट आमच्या भोई समाजाला मिळण्यात यावं, त्याबद्दल आम्ही इथं निवेदन देण्याकरता आलो.
मी जगदीश रामकृष्ण सुरजुसे, जिल्हाध्यक्ष, विदर्भ भोई समाज सेवा संघ यवतमाळच्या वतीने आज आम्ही सर्व नगर परिषद कार्यालय दारव्हा येथे सर्व भोई समाजाच्या वतीनं बऱ्याच वर्षापासून मच्छी मार्केटमध्ये होत असलेल्या अन्यायाच्या विरोधात 2 दिवसापूर्वी दुकान फेकण्याचा एक अनुचित प्रकार तेथील काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी केला. त्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांच्या विरोधात आम्ही पोलीस स्टेशन दारव्हा येथे तक्रारसुद्धा नोंदवलेली आहे. आज सर्व बांधवाच्या वतीने आज आम्ही सर्व पारंपरिक मच्छीमार, सर्व भोई समाजाचे मच्छीमार, मच्छी पकडणं आणि मच्छी विकणं हा आमचा पारंपरिक व्यवसाय आहे. या व्यवसायावर बरेच दिवसापासून आमच्या दारव्हा मच्छी मार्केटमध्ये गदा आणण्याचा काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांच्या माध्यमातून होत आहे. तरी त्या अनुषंगाने आज नगर परिषदचे मुख्याधिकारी आज यांना आम्ही निवेदन देण्याकरता स्वतंत्र भोई समाजाच्या करिता एक स्वतंत्र अलग सलग की जिथे आम्हाला त्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांपासून काहीही त्रास होणार नाही, असं एक तोडकं मोडकं का होईना, तीन पत्र्याचं का होईना, एक स्वतंत्र जागा देऊन आम्हाला एक स्वतंत्र मच्छी मार्केट द्यावे, अशा पद्धतीची मागणी आम्ही आज नगर परिषद मुख्य अधिकारी यांच्याकडे केलेली आहे. तरी आमची शासनाला आणि पालकमंत्री साहेबांनासुद्धा आमची हात जोडून समाजाच्या वतीने नम्र विनंती आहे की आम्हाला एक जागा उपलब्ध करून देऊन शासकीय पद्धतीने एक नगर परिषदच्या माध्यमातून हो फंड या मत्स्योद्योग महामंडळ मुंबई यांच्या माध्यमातून हो, मत्स्यसंपदा विभाग पंतप्रधानांनी जो चालू केलेला आहे, माननीय पंतप्रधानांनी मत्स्यसंपदा विभाग चालू केलेला आहे, त्यामध्ये विविध प्रकारचे फंड्स, विविध प्रकारच्या योजना ह्या भोई समाजासाठी टाकलेल्या आहेत. त्या कोणत्याही एका कोण्या हेडखाली का बसेना, आमच्या समाजाला एक स्वतंत्र जागा देऊन त्या होणाऱ्या अन्यायापासून आणि होणाऱ्या त्रासापासून आम्हाला संरक्षण द्यावे, अशी सर्वांच्या वतीने विनंती करीत आहे.
मी दत्ता मेट्टूजी बावणे, राहणार हरू. आम्ही नगर परिषद दारव्हा इथे आम्ही भोई समाजावर बराचसा काही अन्याय अत्याचार करीत असल्यामुळं गुंड प्रवृत्तीच्या इसमापासून आम्हाला दूर करण्यात यावं, याकरिता मुख्य अधिकारी साहेब यांच्याकडे आम्ही आज निवेदन सादर केलेलं आहे. त्या निवेदनाची काळजीपूर्वक शासनामार्फत किंवा नगर परिषद शिवसरामार्फत आमच्यावाली गांभीर्याने दखल घेण्यात यावी ही विनंती.